रोज रोज जर तुम्हाला तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर काहीतरी युनिक खावंसं वाटतंय ना तुम्हाला, तर ही रेसिपी आवर्जून बनवा. मुलांच्या टिफिनसाठी बनवा किंवा इतर वेळी तुम्हाला घरी खाण्यासाठी बनवा किंवा पाहुणे आल्यावरही ही रेसिपी तुम्ही आवर्जून बनवू शकता, कारण ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. एकदम साधी सिंपल घरच्या कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. तर रेसिपीला सुरू करण्याच्या अगोदर रेसिपीसाठी एक लाईक जरूर करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती आपण पालकापासून बनवणार आहोत. पालकाची खमंग अशी पालकपुरी आज आपण बनवणार आहोत. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्हाला रेसिपी कंटिन्यू करायची आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग अशी टमटमीत आणि गुबगुबीत फुगणारी पालकपुरी बनवायला घेऊयात. त्यासाठी आता इथं कढईमध्ये स्वच्छ पाण्याने पालक इथे धुवून घेतलेला आहे. आता हा पालक आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, कारण पालक जर वाफवला ना तुम्ही तर हव्या त्या स्टेजमध्ये पालकाचा कलर देखील राहतो आणि पालकपुरी एकदम कलरफुल अशी बनते. चला तर आता गॅस चालू करून घेतलेला आहे. पालक मस्त गॅसवरती चढवला आहे. कढईमधला पालक अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता. आता लागल तसं पालकामध्ये पाणी घालून घेते आणि 5 ते 7 मिनिटे या पालकाला वाफवून घेते. वाफवून घेतला ना पालक, आवर्जून वाफवून घ्या बरं का, कारण वाफवून घेतल्यामुळे पालकाचा कलर हवा तसाच राहतो, अजिबात कलर बदलत नाही आणि एकदम कलरफुल अशी पालकपुरी बनते. तर चला 5-7 मिनिटे आता आपण याला वाफवून घेऊयात. तर झाकण लावून घेऊयात आणि 5-7 मिनिटांनंतर उघडून पाहूयात. तर 5-7 मिनिटे झालेले आहेत, पालक आपला चांगला वाफवून तयार झालेला आहे. तर पहा, वाफवायच्या अगोदर किती जास्त दिसत होता, वाफवल्याच्या नंतर कमी होतो तो, शिजवून कमीच होतो पालक. तर पालेभाज्या ज्या आहेत ना कोणत्याही करायला गेलं ना तर मोठ्या लय मोठ्या दिसतात आणि परतल्याच्या नंतर खूप कमी दिसतात. तसंच हे सगळ्या पालेभाज्यांचं असतं. तर पहा इथे पालक मस्त असा वाफवलेला आहे. आता मी ना मस्त काढून घेते याला प्लेटमध्ये. तर चला वाफवलेला पालक सगळा असा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता किती मस्त असा पालक वाफवून झालेला आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊयात. आता पालक तर वाफवून झालेला आहे आपला, तर लगेचच आपल्याला आता काय करायचं आहे, हा जो पालक आहे ना थोडासा गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. आता गार झालेला आहे पालक बऱ्यापैकी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा वाफवलेला पालक घालून घ्यायचा आणि त्यामध्ये लगेचच तुम्हाला आता ना 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत बरं का. आणि हिरव्या मिरच्या घातल्या ना की खूप छान म्हणजे खमंग अशी टेस्ट येते पालकपुरीला, थोडीशी तिखट सपक अशी लागते. लहान मुलांना करत असाल तर थोडे मिरच्याचा वापर कमी करा. लसूण आणि कोथिंबीर घातली आणि मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घेतलं पहा. तर पहा किती मस्त असं बारीक वाटून घेतलेला आहे पालक हा मी. तर पहा सगळा पालक हा वाटीभर मी वाटून घेतलेला आहे. अजिबात पाणी न घालता हे पालकाचं पुरीचं पीठ मळून घ्यायचं आहे तुम्हाला. तर आता पीठ मळण्यासाठी मी काय केलंय, असं एक अर्ध पातेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बघा अर्धी वाटी सपाट वाटी सॉरी इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं. आता इथे मी ना कुस करून असा ओवा टाकलेला आहे थोडासा आणि लगेचच यावरती जिरे घालून घ्यायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर आता फक्त यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, बाकी कुठलंही साहित्य आता वापरायचं नाही यामध्ये. आता ना फक्त आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला पालक आहे ना तोच फक्त यामध्ये घालायचा आहे.
आता ना जास्त पीठ पातळही करायचं नाही आणि जास्त मीडियमही करायचं नाही. न पाण्याचा वापर करता हे पीठ जसं तुम्ही पुरीला मळताना रेग्युलर पीठ त्याच पद्धतीने इथे पीठ मळायचं आहे. फक्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण ना हे अगोदरच पातळ आहे पालक, त्यामुळे ना तुम्हाला पाण्याचं जर थोडीशी गरज वाटली तर 1-2 थेंब तुम्ही पाण्याचे टाकू शकता, म्हणजे कपकसं पाणी वरून घालू शकता, पण ना पाण्याची अजिबात गरज लागत नाही. एकदम घट्ट घट्ट असं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. चला मग आता न पाणी घालता हे पीठ मी चांगल्या पद्धतीने तर माझ्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता इकडे लगेचच गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे.
तर पहा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम असं ही पीठ मी मळून घेतलेलं आहे.
तर पहा तुम्ही आता पहिली पुरी मी टाकलेली आहे.
पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तुम्हाला बोटाने प्रेस करून पण दाखवते.
जास्त पण कडकडीत तेल गरम नाही करायचं, पण सुरुवातीला थोडंसं गरमच पाहिजे, तेव्हा पुरी मस्त अशी फुगते.
अशा पद्धतीने तुम्हाला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता पुढची कृती करूयात. लगेचच काय करायचं आहे, पिठाचा उंडा मळलेला त्यातलाच एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि जाडसर पण नाही आणि लय पातळही नाही, मीडियम अशी तुम्हाला पुरी लाटून घ्यायची आहे. याची
जास्त पातळ पुरी अजिबात लाटायची नाही, थोडीशी जाडसरच पुरी ठेवायची, नाहीतर पुरी अजिबात तुमची फुगणार नाही. त्यामुळे थोडीशी रटच पुरी लाटायची आहे ही पालकाची. तर चला मी मस्त अशा पुऱ्या लाटून घेते आता. तर तुम्ही पहा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, एक पुरी मी लाटून घेतलेली आहे, परत दुसरी पण पुरी मी त्याच पद्धतीने लाटून घेते. पहा रटच थोडीशी ठेवायची आहे, अजिबात पातळ नाही लाटायची, म्हणजे जास्त पण रट नाही ठेवायची, मीडियम अशी पालकपुरी लाटून घ्यायची. तर चला अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आता. तर अशा पद्धतीने सगळ्या पालकपुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. लगेचच इकडं गॅसवरती कढई तापायला ठेवली, कढईमध्ये भरपूर सारं तेल घातलं पुरी तळण्यासाठी आणि पुरी तळत असताना ना तेल थोडंसं पहिल्यांदा गरम करायचं जास्त आणि नंतर मीडियम गॅसवरती ही पुरी तळून घ्यायची आहे. तर पहा पहिली पुरी फुगत नाही म्हणून मी काही दाखवली नाही, पण नेक्स्ट सगळ्या पुऱ्या अशाच फुगून तयार होतात. तर खरंच खूप छान होतात ह्या पालकपुऱ्या, तुम्ही एकदा नक्की रेसिपी बनवून पहा. कारण पहिली पुरी फुगतच नाही, कारण तेल एवढं हवं तसं तापलेलं नसतं. मग नेक्स्ट टाईम सगळ्या पुऱ्या अशा फुगतात मस्त, अशा मस्त गुबगुबीत अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत ह्या पालकपुऱ्या. माझी एक ना एक पालकपुरी अशी मस्त टमटमीत फुगलेली आहे. फक्त एकच पालकपुरी माझी फुगलेली नाही, कारण ना जास्त तेल तापलेलं नव्हतं. पहिलं सुरू तेल हवं तसं तापत नाही ना, त्यामुळे जास्त कमी फुगते पहिली पुरी. तर तुम्ही पाहू शकता नंतरच्या माझ्या सर्व पुऱ्या एकदम टमटमीत अशा फुगलेल्या आहेत ना, खूप छान होतात ह्या पालकपुऱ्या. तुम्ही ना एकदा ही पालकापासून पालकपुऱ्याची खमंग अशी रेसिपी नक्की बनवून खाऊ घाला, घरच्यांना खाऊ घाला किंवा मुलांना टिफिनमध्ये पण आवर्जून द्या. आता मुलांच्या शाळा पण चालू झाल्यात, तर मुलांना सकाळच्या वेळेस टिफिनसाठी झटपट रेसिपी, काही साहित्य जास्त लागत नाही, त्यामुळे आवर्जून एकदा ही रेसिपी नक्की करून बघा आणि फीडबॅक द्या बरं का कशी झाली ते नक्की सांगा मला. तर पहा अशा पद्धतीने मी सगळ्या पालकपुऱ्या बनवून घेते आता.
मग तुम्हाला ही साधी सिंपल पालकापासून पालक पुऱ्याची रेसिपी कशी वाटली आणि घरच्या एकदम कमी साहित्यात बनवून दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी कुठलंही जास्त साहित्य लागणार नाही. तर कशी वाटली साधी सिंपल ही पालक पुऱ्याची रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन लोक जर पहिल्यांदा माझं चॅनल पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे माझ्या डेलीच्या रेसिपीज आणि डेलीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली जातील. तर चला तर भेटते अशाच एका युनिक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.
धन्यवाद.